विनायकं गुरुनोमी साखरे नाम श्रुतं येषां जनसान्निध्या जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुवन्दे भवबन्धविमुक्ते. श्रीरंगनाथं गुरुराजवर्यं मुमुक्षुणां ज्ञानदाने दक्षं प्रभावती क्षेत्रनिवासिनं तं नमामि वेदांत विदामृष्टं. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. या पृथ्वीतलावर जे प्राणी निर्माण झालेले आहेत, या प्राण्याला प्रत्येकाला सुख हवं आहे. एकही माणूस असा नाही की ज्याला दुःख पाहिजे म्हणून असं म्हणे. ज्याला कोणालाही जरी विचारलं आपण तर तो मला सुख पाहिजे आहे आणि सुखाकरता व्यवहारामध्ये जो तो प्रयत्न करीत असतो, परंतु व्यावहारिक कोणत्याही उपायांना सुख मिळत नाही. सुख जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याला तुम्हाला परमार्थच करावं लागेल आणि परमार्थातून ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, इतर संतांनी जे ग्रंथ केलेले आहेत त्या ग्रंथातून आपण त्याचं जर ज्ञानग्रहण जर केलं तर त्यात आपल्या सुखाचा कोणता मार्ग आहे? विषय सुख आहे बोलण्याची सारखी नाही, विद्युत स्फुरणे कान पाहे जगामध्ये. ज्याप्रमाणे आकाशामध्ये वीज चमकते आणि त्या विजाच्या चमकल्यानं व्यवहार घडू शकत नाही, फक्त नेटकी चमकते, तसं विषयामध्ये किंचित सुख असतं, परंतु त्या सुखाच्या विषयाकरता अतोनात सगळं जग प्रयत्न घेत असतं, परंतु संसारामध्ये कोणीही माणूस या विषयाच्या सुखापासून सुख झालेला नाही. त्याच्याकरता एक ग्रंथनिर्मिती झाली आणि या ग्रंथनिर्मितीमध्ये अनंत ग्रंथ झाले. आपल्या या भारत देशामध्ये अनंत ऋषी मुनी होऊन गेले. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं महाभारतामध्ये व्यासांचा उल्लेख होतो. व्यासांनी इतके ग्रंथ केले, पुष्कळ ग्रंथ केले, परंतु त्यांना समाधान नाही झालं. त्यांना वाटलं मी एवढे ग्रंथ केले की असं म्हटलं जातं की व्यासोच्छिष्ट जगत रे, हे जे आहे ना शास्त्र, हे सगळं व्यासाचं उशिष्ट म्हणून धरल्या जातं. परंतु व्यासांना इतके ग्रंथ केल्यानंतर त्यांना समाधान वाटलं नाही. मग नारद आले त्यांच्याकडं, म्हणे तुम्ही एवढे ग्रंथ केले, हे सगळं जे शास्त्र आहे त्यांचं उशिष्ट आहे म्हणे, हे तरी तुमचं समाधान का नाही? तर ते म्हणले मला समाधानच नाही. का कारण? तर मग नारदांनी सांगितलं की तुम्ही एवढे ग्रंथ केलेले आहेत ना, परंतु तुमचं एक करायचं राहिलं नाही. ते म्हणे काय करायचं राहिलं नाही? तुम्ही कृष्ण चरित्र तुम्ही केलं नाही. तुम्ही चरित्र कोणताही ग्रंथ करा म्हणे, त्याच्यात कृष्ण चरित्र असल्याशिवाय तुमचं समाधान होणारच नाही. आणि त्याच्यानंतर मग व्यासानं काय चरित्र केलं कृष्णाचं, आणि त्याच्यानंतर भागवताची निर्मिती झाली. 7 दिवसामध्ये मोक्ष मार्ग मिळण्याकरता भागवत हे असा उत्तम ग्रंथ आहे की 7व्या दिवसामध्ये त्या माणसाला मुक्त मिळू शकतो. ज्याप्रमाणे कोणत्याही ग्रंथामध्ये आपण प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये निश्चित असं फल आहे, तसं या भागवत ग्रंथामध्ये जर तुम्ही सतत जर शास्त्राचं ग्रंथाचं श्रवण केलं, एक अनुष्ठान जर केलं 7 दिवसाचं, तर त्या माणसाला सहज मोक्ष प्राप्त होतो. या बाबतीचा विषय हातात धरून आमच्या सावरगाव येथील मंडळींनी आपल्या दिदींचं या ठिकाणी भागवत ठेवलं होतं आणि त्या दिदींना या सावरगावच्या परिसरामध्ये ज्ञानेश्वर माऊलीचं मंदिर आहे, जे पवित्र स्थान आहे, संजीवन समाधीच्या सोहळ्याच्या निमित्तानं गावकऱ्यांनी त्या ठिकाणी सप्ताह ठेवला होता आणि त्या सप्ताहामध्ये माऊलींना 7 दिवसाचा अखंड म्हणजे भागवत सप्ताह केला आणि त्या भागवतामध्ये ज्या कथा सांगितल्या त्यामुळं सावरगावची मंडळी अशी तृप्त झाली होती की सावरगावच्या प्रत्येक मंडळीच्या मंडळीवर चेहरा असा आनंदात फुलून निघाला होता. त्याच्यामुळं सावरगावच्या मंडळी असं ठरलेलं आहे की आम्हाला भागवत कथेमध्ये आमचं जे समाधान आहे, असं समाधान, इतकं समाधान झालं आम्हाला की आम्हाला असं वाटायला लागलं की खरोखर ही कथा सतत सतत चालू राहावी. परंतु कोणत्या गोष्टीला एक मर्यादा असते. 7 दिवसामध्ये कथा झालेली आहे. ही कथा अशीच करवेत पुढे दरच्या वर्षी दरवर्षी ही चालू ठेवावी अशी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आणि सर्व परिसरातल्या हडप, रामनगर येथील परिसरामध्ये जी श्रोते मंडळी त्या भागवत कथेला येणार होती यांच्या वतीनं मी ताईंना विनंती करतो, हे जे तुम्ही आम्हाला अमृतपान केलेलं आहे हे सतत पुढच्या अनंत काळामध्ये आम्हाला द्यावं ही त्यांच्या चरणी प्रार्थना.